नमस्कार रसिक श्रोते हो. बालपणी माणूस जेव्हा बोलू लागतो तेव्हा बडबड गीत आणि वृद्धापकाळी आयुष्याच्या शेवटी येऊन पोहोचल्यावर ज्ञानेश्वरी. कवितेपासून कवितेपर्यंत हा त्याचा प्रवास. अर्थात माणसाला कविता अतिशय प्रिय असते, म्हणूनच ती त्याला शेवटपर्यंत सोबत करते. आपणही आपला हा कवितांसोबतचा उत्साही प्रवास असाच सुरू ठेवणार आहोत उत्सव भाव या आपल्या काव्यमालिकेअंतर्गत. डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या तात्विक आणि भावस्पर्शी कवितांचा आस्वाद घेता घेता त्यातलं भावसौंदर्यही आपल्यासाठी खुलं होतंय. उत्सव भाव. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. ऐकूयात उत्सव भाव भाग चौथा.
कवितेचे शीर्षक आहे कृष्णा. तुला नाही सूर्य झाकता आला, तुला नाही सूर्य झाकता आला आणि घुंघट ओढून झाला अंधार असा देखावाही नाही करता आला. राधे, तुझ्या चेहऱ्यावर त्या दिवशी त्या प्रत्येकानं पाहिली मुकी कासावीस संध्याकाळ आणि दूर डोंगरात धडाडून पेटला वणव्याचा केशरी जाळ. अर्ध्या रस्त्यात सोडला ग हात तुझा, घात केला त्यानं. अर्ध्या रस्त्यात सोडला हात तुझा, घात केला त्यानं. बिनमोलाचं केलं अवघं आयुष्य एक निरोप घेण्यानं. हात हललेला तू पाहिलास, रथ चाललेला तू पाहिलास. हात हललेला तू पाहिलास, रथ चाललेला तू पाहिलास, तरी खिळून राहिलीस ठाईच, नाही धावलीस मागे अवेशानं. शेवटी कळलं ना तुला, शेवटी कळलं ना तुला, जेव्हा मनापासून मन दूर जातं तेव्हा कुणाला कशाचाच अडसर उरत नसतो, ना अंगाचा वास ना शब्दांचे फास. श्वास अडतो की घुसमटतो याचा विचारही नसतो जाणाऱ्याच्या मनात. काल होते हात हातात, आज नाहीत. काल होते हात हातात, आज नाहीत. संबंधाचा फक्त इतकाच काय तो अर्थ सामावतो साध्या वस्तुस्थितीत. हवं ते हवं तेव्हा घेतो हक्कानं, हवं ते हवं तेव्हा घेतो हक्कानं. तो मिळवतो, खेळवतो, मालवतो, स्वतःभोवती मांडून घेतो सारं जग. सारे स्वीकार नकार स्वतःप्रमाणे अगदी सहज वळवतो. त्याच्या ओळखी आड असते एक अदय अनोळख, त्याच्या ओळखी आड असते एक अदय अनोळख. तो कधी यमुनेच्या जळात कान्हा होऊन हसतो, तो कधी यमुनेच्या जळात कान्हा होऊन हसतो, तर कधी कालिया होऊन डसतो. राधे, पुरुष असाही असतो.
रसिक हो, भगवान श्रीकृष्ण हे भारतातील एक असं लोकप्रिय चरित्र की ज्याचे संदर्भ घेऊन प्रत्येक काळातील बहुतांश साहित्यिक आणि कलाकारांनी आपापल्या कलाकृती साकारल्याचे दिसते. डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या कविता या मानवी नात्याबद्दल, त्यातल्या ओलाव्याबद्दल, संवेदनशीलतेबद्दल आणि कधी विरहातल्या वेदनेबद्दल असतात. या नानाविध छटांना स्पर्श करताना कवयित्री अरुणा ढेरे यांनी सुद्धा श्रीकृष्णाचं प्रतीक जागोजागी वापरल्याचे आपल्या निदर्शनास येईल. कृष्ण ही कविता तर कृष्णाला केंद्रस्थानी ठेवून आहे, पण केवळ कृष्णाचे चरित्र हा या कवितेचा विषय होऊच शकत नाही. मानवी आयुष्यामध्ये अशा अनेक व्यक्ती येतात, त्यांचा सहवास लाभतो, त्यांच्यासोबत ऋणानुबंध जोडले जातात, मैत्रीपूर्ण संबंध होतात, हे संबंध अधिक दृढही होतात. शब्दात बसवता येणार नाही अशा नात्यांमध्येही काही वेळा गुंफले जातात. परंतु नियती अशी वेळ या नात्यांवर आणते की एका क्षणी एका वळणावर ताटातूट किंवा विरह या नात्यात संभवतो, विशेषतः स्त्री पुरुष नात्याबद्दल. एक प्रियकर आणि प्रेयसी अनेक दिवस परस्परांचा सहवास त्यांना लाभतो, परंतु एका वेळी एक विलक्षण निर्णय घ्यावा लागतो आणि परस्परांना निरोप द्यावा लागतो. हा निरोप दोघांना वेदनादायी असेलही, पण त्यातला एक मात्र कुठल्या तरी दृढ भावनेने, कुठल्या तरी कर्तव्य बुद्धीने निघून जातो. ते निघून जाताना कदाचित त्याच्या मनात ओलावा नाही असंही आपल्याला वाटतं. दुसरं पात्र मात्र त्या विरहाच्या वेदनेनं तळमळत राहतं. कवयित्रीनं हाच संदर्भ घेऊन स्त्री पुरुष नात्यांमधला हा गुंता हळुवारपणे उलगडण्याचा प्रयत्न श्रीकृष्णाचं जीवनचरित्र समोर ठेवून घेतला आहे. आपणा सर्व भारतीयांना हे ठाऊक आहे की श्रीकृष्णाचा जन्म हा मूळ मथुरेतला. मथुरेत जन्माला आलेला श्रीकृष्ण काही आपत कारणांमुळे शेजारच्या ब्रिजवनात अर्थात गोकुळात लहानाचा मोठा होतो. तिथे वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत श्रीकृष्ण राहिला. त्याने खूप मोठा मित्रपरिवार जोडला. सर्वांचं श्रीकृष्णावर अतोनात प्रेम, इतकं की आपल्या घरात खायला नसलं तरी ते कृष्णाला मिळावं यासाठी सगळ्यांचा प्रयत्न सुरू असतो. कृष्ण हा सगळ्यांच्या गळ्यातला ताईत बनलेला असंही आपण म्हणू शकतो. इथेच कृष्णाच्या अनेक बाललीला, ज्यावर कितीदा तरी लिहिलं, गायलं, सांगितलं आणि ऐकवलं गेलेलं.
आणि मग वयाच्या सोळाव्या वर्षी हा श्रीकृष्ण ते गोकुळ सोडून निघतो, कारण त्याला त्याच्या पुढच्या आयुष्यात खूप मोठं कर्मयोग साधायचा असतो. एक धर्म संस्थापक तो असतो आणि ते कर्तव्य पार पाडण्यासाठी त्याला ही चौकट मोडावीच लागणार असते. पण मग त्याच्यावर प्रेम करणाऱ्यांचं काय, त्याच्या गोकुळातल्या मित्रांचं काय, गोपिकांचं काय? आणि त्यातच कवी जयदेवानं श्रीकृष्णाच्या चरित्राला समरूप म्हणून जोडलेली त्याची प्रेयसी किंवा त्याची प्रियाराधना करणारी राधा, तिचं काय? या ताटातुटीनं तिच्या मनात प्रचंड वेदना उठलीच असणार, एक वादळ उठलंच असणार, यात शंका नाही. हा अर्ध्यावर हात सोडण्याचा प्रकार लौकिक अर्थानं वाटत असला तरी श्रीकृष्ण अशा गुंत्यात अडकणारा नव्हता. रंगात रंगून साऱ्या रंग माझा वेगळा, गुंत्यात गुंतून साऱ्या पाय माझा मोकळा, या गझलीतल्या ओळींप्रमाणे श्रीकृष्ण कधीच कशात गुंतला नाही. खरोखर तो पुरुष होता. काही अंशी स्त्रीच्या दृष्टिकोनातून तो कोरडाही असेल, पण त्याच श्रीकृष्णानं सांगितलेल्या श्रीमद भगवद्गीतेतील स्थितप्रज्ञ या अवस्थेला पोहोचणं त्याला गरजेचं होतं. कारण त्या अवस्थेला पोहोचूनच तो या सगळ्या भावभावना, हे सगळे गुंते दूर ठेवून आपल्या कर्तव्यासाठी मार्गक्रमण करणार होता. राधेला हे त्यानं कसं पटवून दिलं असेल आणि तिलाही पटलं असेल का? अरुणा ढेरे म्हणतात, तुझ्या मनात वेदना उठली, डोळ्यात आसवा आली, पण शेवटी पुरुष असेही असतात. स्त्रीच्या नजरेतून पुरुषाची नानाविध रूपं असतात. कधी तो शृंगारात तिला आकंठ घेऊन बुडतो, कधी तिला तारण्यासाठी पुढे येतो, कधी तिच्या समोर विविध लीला सादर करून तिला प्रभावित आणि मंत्रमुग्ध करतो, तर कधी असाच वाटेवर तिला सोडून निघून जातो. पण लक्षात घेण्यायोग्य बाब ही की हे सोडून जाणं म्हणजे केवळ आजच्या शब्दात धोका देणं नाही. कवयित्री सांगते की तो त्याच्या कर्मयोगासाठी निघून गेला. तुला झालेली वेदना लक्षात घेणं त्याला गरजेचं नव्हतं आणि आवश्यक नव्हतं, कारण जगातली खूप मोठी वेदना त्याला शमवायची होती, खूप मोठं काम करायचं होतं. आपण म्हणतोच की एखादं मोठं काम करायचं असेल तर अशा लहान छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करावं लागतं. कृष्णानं असंच केलं असेल का? हा प्रश्न सतत कवितेभर आपला पिछा पुरवत राहतो. आपल्याला दिसत राहते राधेच्या मनातली वेदना, ऐकू येत राहतो तिचा हुंदका, दिसत राहतात तिच्या डोळ्यातली आसव, परंतु त्याच वेळी आपल्याला पटत राहतं श्रीकृष्णाचं कर्मासाठी, धर्मासाठी, कर्तव्यासाठी असं निघून जाणं. आणि आपण ऐकलंच असेल की श्रीकृष्ण जेव्हा निघाला तेव्हा गोकुळ धाय मोकलून रडत होतं. त्याच वेळी आपला मित्र गोकुळातला रहिवासी उद्धव याला श्रीकृष्ण सांगतो की उद्धवा, शांत वन कर जा. हे जे वन पेटलं आहे, आक्रंदत आहे, हा जो आकांत उठला आहे, याला शांत करण्याची जबाबदारी तुझी आहे. हे कृष्ण सांगतो म्हणजेच कृष्ण कोरडा नव्हता. हा आक्रोश त्याच्याही काळजापर्यंत पोहोचत होता. हे आक्रंदन त्याला कळत होतं, परंतु असं आक्रंदन किंवा अशा आक्रोशाच्या बेड्या पायात टाकून कृष्ण तिथेच राहिला असता तर त्याचा धर्म आणि त्याचा कर्म याचं काय झालं असतं? अर्थात राधेला हे कुठून कळणार? कदाचित कळलंही असेल. अरुणा ढेरे यांना राधेच्या नजरेतून अर्थात स्त्रीच्या नजरेतून पुरुष असा दिसला, कर्तव्यासाठी पाठ फिरवून निघून जाणारा, पण तरीही त्या त्याला दोष देत नाही. पुरुषाचं एक वेगळं रूप त्या आपल्या कवितेतून हळुवारपणे साकारत जातात.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.